हॅलो फ्रेंड्स, ज्या दिवशी कामं काढले ना त्या दिवशी नेमकं बाहेर जायची वेळ येते. माझं तर खूप वेळा असं होतं की ज्या दिवशी घरातले कामं काढले त्या दिवशीच मला मार्केटमध्ये जावं लागतं. तर अगोदर मी साफसफाई करून घेतली, इकडची बरण्या जे होत्या त्या काढून घेतल्या. इथलं जे सामान होतं ना ते मी अगोदर उन्हामध्ये टाकून दिलेलं होतं आणि नंतर हे जे साफ करायला घेतलं. दरवर्षी मी मोठे डबे वगैरे साफ करत असते, पण मी ह्यावर्षी हे छोट्याशा कामापासून सुरुवात केली. हे काम दिसतं तेवढं छोटं आहे पण नाही आहे तसं, कारण की ते करायला काढायला आणि ज्या जे सामान असतं बारीक सुरीक ते वाळू घालायला खूप वेळ लागतो आणि काचेच्या वाट्या त्याच्यामध्ये खूप सांभाळून सांभाळून काम करावं लागतं. म्हणून म्हटलं हेच अगोदर करून घेऊया. त्याच्यातलं जे सामान होतं ते वाळू घातलं आणि जे बारीक सुरीक जे भांडे होते ते खाटेवरती मी वाळू घालून दिले. आणि संध्याकाळी याला क्लासमध्ये सोडायला गेलो, नंतर इकडेच मार्केटमध्ये आलो. थोडासा भाजीपाला वगैरे घ्यायचा होता तो घेतला. ताजा ताजा भाजीपाला आलेला होता, म्हटलं चला एक दोन भाजी घेऊन घेऊया, कारण आता पित्रपाटा आहे जवळच आलेला आहे, आमच्याकडचे शाद्रही जवळच आलेला आहे. नंतर शॉपिंगमध्ये आलो, यांना थोडेसे ब्रश वगैरे काही घ्यायचं होतं ते घेतलं आणि मुलांना फरसाण वगैरे घ्यायचं होतं. बघूनच घ्यावं लागतं मला हेही, कारण की त्यांच्या आवडीचं असतं तेव्हाच ते खातील, नाहीतर ते तर पडलेलंच असतं. ते वगैरे घेतलं आणि पटकन आवरून घरी आले मी. घरी आल्यानंतर जे सामान होतं ते मी रचून दिलेलं होतं इथे. नंतर भाजीपाला वगैरे निवडून घेतल्या आणि याच्यामध्ये मी माझी रानभाजी आणली होती, ती विकत मला बाजारामध्ये दिसली, तर याला तांदूला असं म्हणतात. ती ही भाजीची रेसिपी नक्कीच शेअर करेल मी. तर असा गेला माझा आजचा बिझी दिवस. कसा वाटला नक्की सांगा. चला बाय.